नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पुणे जिल्हा भोर तालुक्यातील रायरेश्वर येथील प्राचीन शिवमंदिर या ठिकाणी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. येथील महादेव मंदिर परिसर माजी मंत्री अनंतराव थोपटे यांच्या रायरेश्वर डोंगरी विकास परिषद या नावाने असून ती नोंद रद्द करून तात्कालिक तहसीलदार आणि थोपटे यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून शासनाने कडक कायदेशीर कारवाई करावी ही मागणी सतत प्रामुख्याने पुढे येत आहे. आणि यासाठी भोरमधील तहसील कार्यालयासमोर समीर घोडेकर यांनी बुधवार दिनांक अठरा सप्टेंबरपासून जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण सुरू केलं आहे. उपोषणकर्त्या शिवभक्ताच्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. तात्कालिक तहसीलदार आणि माजी मंत्री श्री थोपटे यांची सखोल चौकशी करून गुन्हे दाखल करण्यात यावेत. या प्रकरणातील सातबारा सदरची माजी मंत्री थोपटे यांनी रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेतर्फे जी बोगस नोंद केली आहे ती तात्काळ रद्द करून संबंधितांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. सदर सातबारा सदरील माजी मंत्री श्री थोपटे यांच्या नोंद करण्यासाठीच्या उद्देशाबाबत त्यांचा कागदोपत्री पुराव्यानिशी जबाब नोंद करण्यात यावा आणि तो समाजहितासाठी सर्वांकरिता सार्वजनिक करावा, अशा प्रमुख मागण्यांसाठी आजपासून आमरण उपोषणास सुरुवात झाली आहे. LOKSANDESH NEWS पुणे प्रतिनिधी पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
भोर तालुक्यातील हिंदवी स्वराज्याची शपथ घेतलेल्या ऐतिहासिक रायरेश्वर किल्ला येथे छत्रपतींनी हिंदवी स्वराज्याची शपथ सोळाशे पंचेचाळीस रोजी घेतली. गेली अनेक वर्ष राजांच्या व भोर संस्थानिकांच्या नावे असणारे रायरेश्वर मंदिर व परिसर आज भोरचे लोकप्रतिनिधी, माजी मंत्री लोकप्रतिनिधी श्री अनंतराव थोपटे यांच्या नावावर आहे. गेले अनेक वर्ष या याचा पाठपुरावा करतो आम्ही, पण माहिती अधिकारात उत्तर आहे की येथील फेरफार गायब आहेत. हे मंदिर कसं नावावर झालं हे आजही उल्लेख त्याचा होत नाही आहे, स्पष्टपणा येत नाही. त्या मंदिराचा सातबारा शासनाच्या नावे करण्यासाठी आज आमरण आज तिसरा दिवस आहे, आमरण उपोषणाचे आयोजन केले आहे. येथील सातबारा मंदिराचा खाजगी संस्थेच्या नावावर असल्यामुळे विकासाला मोठ्या प्रमाणावर अडथळा निर्माण होत आहे. हा अडथळा निर्माण होत असल्याने येथे मंदिर व परिसराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी निधीला निधी कमी पडत आहे. यासाठी खाजगी संस्थेचं नाव हटवून तिथे शासनाच्या जर ताब्यात हे मंदिर दिलं तर इथं भव्य दिव्य मंदिर परिसर आणि भविष्यात शिवसृष्टी देखील उभी राहील, यासाठी आमरण उपोषण केले. शासनाने लवकरात लवकर मागण्यांचा विचार करून प्राधान्याने त्या पूर्ण कराव्यात अशी शासनाकडे विनंती आहे.
आज तुमचा तिसरा दिवस आहे. कोण अ, कोणी भेटायला आलं होतं तुम्हाला?
भोर तालुक्यातल्या शिवप्रेमी संघटनांचे प्रतिनिधी, शिवप्रेमी व राजकीय पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे भोर विधानसभेचे अध्यक्ष किरण दगडे पाटील तसेच शिवसेनेचे पुणे जिल्हा संघटक कुलदीप कोंडे यासोबतच भोर तालुक्याचे भाजपचे अध्यक्ष जीवन कोंडे व इतर पक्षातील संघटनांनी प्रत्यक्ष भेटी घेऊन पाठिंबा दर्शवला आहे आणि उपोषणात सक्रिय त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे.
अ, तुमच्या जे मागण्या आहेत ते क- म्हणजे लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या त्यासाठी तुम्ही उपोषण करता तर आहे ते आहे खरी गोष्ट आहे, पण त्यासाठी तुम्हाला जे अ, कोणी भेटायला आले त्यांच्या सगळ्यांचा पाठिंबा तुम्हाला दर्शव अ, त्यांनी दि- दिलेला आहे.
हो हो सर्वांनी पाठिंबा दर्शवला आहे आणि त्यांचा सक्रिय सहभाग देखील आहे. गेली दोन तीन दिवस ते सत्य प्रत्यक्ष इथं उपोषणस्थळी येऊन भेट देऊन माझ्यासोबत एक दोन दोन तीन तीन तास बसलेले आहेत आणि लोकांपर्यंत ती भावना पोहोचवलेली आहे. प्रशासनाशी पण त्यांचं बोलणं चालू आहे, प्रशासनाशी पण बोलणं चालू असल्यामुळं
काय डॉक्टरी उपचार वगैरे तुम्ही या तीन दिवसात तुम्हाला काय घ्यायचे असल्यास किंवा घेणार आहे की नाही?
काय आवश्यकता नाही, काय उपचाराची काय आवश्यकता नाही. मी स्वतः मावळा आहे आणि सुदृढ आहे, त्यामुळं मला काय उपचाराची आवश्यकता नाही. मी आमरण उपोषण करण्यासाठी समर्थ आहे.
मी रमेश शंकर, भोर तालुका उपाध्यक्ष भाजप. आमचे मित्र समीर घोडेकर आज तीन दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत. थोडीशी त्यांची परिस्थिती खालावल्यागत वाटत आहे. ह्याच्यामध्ये कसं आपले जे रायरेश्वर जिथे शिवाजी महाराजांनी सोळाशे पंचेचाळीस साली शपथ घेतली होती, तिथे सातबाऱ्यावर तुम्ही आज बघत असाल, ह्या सातबाऱ्यावरती खाजगी संस्थेचं नाव खाजगी संस्थेचं नाव ह्या सातबाऱ्यांवरती हे बघा, इथे स्पष्ट लिहिलेले आहे, रायरेश्वर डोंगरी विकास परिषद अध्यक्ष श्री अनंतराव नारायण थोपटे. हे नाव तुम्हाला स्पष्ट दिसत असेल शक्यतो. पण हे खाजगीकरणामध्ये तिकडचा विकास पूर्ण थांबून पूर्ण थांबून राहिला आहे आणि निधीही वेळेवर पोहोचत नाही. त्याच्यावरती पण शासनाने दखल घेतली पाहिजे. जर ते रायरेश्वर मंदिरच पूर्ण शासनाच्या ताब्यात गेलं तर शास तिथे व्यवस्थित विकास होण्याची शक्यता आहे.
मी राजेंद्र बाळासाहेब निगडे, शिवभक्त आणि मावळा. मी माझे सहकारी समीर भाऊंना भेटाय आलो आहे. उद्योग व्यवसायामुळे पुण्यावरून आलो आहे. माझ्याबरोबर शिवभक्त पण आलेले आहेत. तरी त्यांच्या ज्या मागण्या आहेत रास्त, तर त्याला तो न्याय मिळावा आणि समीर त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी, ही मी एक शिवभक्त आणि मावळा म्हणून मागणी करतो आहे.
तुम्ही याच्या अगोदर म्हणजे आज आलाय तीन दिवसात, तर याच्या पुढे इकडं तुम्ही आता ह्यांना पण पाठिंबा, तुम्ही पण पाठिंबा देण्यास
दिल्या व्हॉट्सअपवर दिलेला आहे, फोन केलेले आहेत. माझे जे शिवभक्त वगैरे खडकवासला पुण्यातले आहेत त्या ग्रुपवर पण मी त्यांना स सगळा सपोर्ट दिला आहे व्हॉट्सअप, सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून.
आता हे उपोषणाचं.
भोर येथे आमरण आमरण उपोषणाचा तिसरा दिवस. जिल्हाधिकारी दुय्यम जी निबंध जिल्हाधिकारीच्या बाहेर आपण पाहू शकताय, तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर उपोषण करण्यात आलेले आहे.